नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेते म्हणून ओळख असलेले शेतकरी नेते देवराव पाटील धांडे यांच्या दुचाकीला अपघात होऊन त्यांच्या पत्नीचा या अपघातात जागीच मृत्यू झाला, तर देवराव पाटील धांडे जखमी झाल्याची घटना 5 मेला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली. यातील सविस्तर माहिती अशी की मूळचे वारगाव येथील रहिवासी असलेले देवराव पाटील धांडे हे वणी येथे राहत होते. घटनेच्या दिवशी पत्नी मालन, वय अंदाजे 65 वर्ष, दोघेही मूळगाव वारगावला गेले होते. सायंकाळी उन्हाचा पारा कमी झाल्यावर ते वारगाववरून वणीकडे येत असताना ब्राह्मणी फाट्याजवळ येताच शहराकडे येणाऱ्या वळणावर त्यांच्या दुचाकी वाहनाला मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली. या अपघातात दोघेही दोन्ही बाजूला पडले. यामध्ये मालन धांडे यांच्या अंगावरून ट्रकचे चाके गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर देवराव पाटील धांडे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. देवराव पाटलांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह पाठविला. मालन देवराव धांडे यांच्यावर त्यांचे मूळगाव वारगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्काराला मोठ्या प्रमाणात परिसरातील शेतकरी व नागरिक उपस्थित होते.